नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी लॉटरी महागाई भत्ता चोवीस बाबत आली आनंदाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून आपण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. जर तुमच्या कुटुंबातील कोणी केंद्रीय सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक असेल तर आता खूप मोठा फायदा होणार आहे, कारण सरकार लवकरच डी आणि फिटमेंट फॅक्टर वाढवणार असल्याची चर्चा आहे. सरकार लवकरच डी मध्ये चांगली वाढ करू शकते. त्यानंतर पगारात बंपर वाढ मिळण्याची शक्यता मानली जाते, जी मोठी भेट असेल. वाढीव डीचा फायदा एक कोटीहून अधिक लोकांना होण्याची शक्यता आहे. ते वरदान ठरेल. लोकसभा निवडणुकीपूर्वी सरकार ही मोठी घोषणा करू शकते, जी एक मोठी भेट असेल. सरकारने अधिकृतपणे डीए वाढविण्याची तारीख निश्चित केली नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्स फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत असल्याचा दावा करीत आहे. डी या टक्केवारीने वाढेल. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डीएमध्ये चार टक्केची वाढ करणार असून त्यानंतर तो पन्नास टक्के होईल, ज्यासह मूळ वेतनातील विक्रमी वाढ होण्याची शक्यता मानली जाते. तर सध्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांना छेचाळीस टक्के दराने डीएचा लाभ मिळत आहे, जे प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसा आहे. यापूर्वी ऑक्टोबर महिन्यात डीए वाढवण्यात आला होता. त्यानंतर ही मागणी सातत्याने केली जात आहे. आगामी सार्वत्रिक निवडणुका लक्षात घेता सरकार लवकरच डीए वेळेपूर्वी वाढवू शकते, जे प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. यावर सरकारने अद्याप अधिकृतपणे काही सांगितले नाही, मात्र बातम्यांमध्ये हा मोठा दावा केला जात आहे आणि त्यानंतर फिटमेंट फॅक्टर देखील इतका असेल. असे मानले जाते की मोदी सरकार फिटमेंट फॅक्टरमध्ये लक्षणीय वाढ करू शकते, ते प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. सरकार फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सात पटहून तीन पट वाढू शकते, ते प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसे आहे. यामुळे किमान मूळ वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. अनेक लाख कर्मचाऱ्यांना बंपर लाभ मिळणार आहे. ते महाबूस्टर डोस सारखी सिद्ध होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.